जून 2019 आणि जून 2020ला आपण आपल्या शेतामध्ये केशरचे आंब्याचे झाडं लावले होते. तर आपण ह्या वर्षी थोडे थोडे याचे फळं घेतलेले आहेत. तर बघा हे कसे दाखवा. पुढे हे बघा, हे केशर नाही, हे दुसरंच आहे, दुसऱ्या जातीचं आहे. हे आंबा आत्ता माझ्या हाताने तुटलेला आहे. बघा हे किती, बघा किती केवढाला झालेला आहे. पुढे हे बघा, हे केशर मधून मधून दाखवा. आता ह्या झाडाला भरपूर लागले होते, परंतु पाठीमागचा पाऊस झाल्यामुळं ह्याचे आंबे काही गळाले. म्हणून आता मध्ये जे ह्या झाडाच्या मध्ये जे होते तेवढे ते राहिले सुरक्षित. आणि आपण झाड बी जरा लहान असल्यामुळं आपण कमी कमीच घेतलेत. या. हे बघा, ह्याला भरपूर झाड लागले होते, काही सर्व गळालेले ते पावसामुळं, त्यामुळे आता थोडे थोडेच राहिलेत ना. हे झाड फक्त 4 वर्षाचं झाड आहे. यूट्यूबवर आपला व्हिडिओ अपलोड केला होता आपण झाड लावलेला छोटा छोटा. हे बघा, हा मधून आंबे आहेत भरपूर. यावर्षी बऱ्यापैकी आंबे लागलेत. हे बघा, हे सर्व आपण रत्नागिरीतून कोकणातून आणलेले झाड आहेत हे. आणि ह्याची चवही एकदम चांगली आहे. अजून काय आपण ह्याचं पिकलेलं खाल्लं नाही, अजून ह्याला काही पाड लागला नाही, परंतु कच्चा आंबा खाल्ल्यावर सुद्धा ह्याची चव एकदम चांगली लागली. बघा ह्याला भरपूर हे पाऊस पडल्यामुळे खाली जे आंबे होते, ज्याला पावसाचा मारा लागला नाही, ते आंबे चांगले सुरक्षित राहिलेले आहेत. नाहीतर भरपूर एकेका झाडाजवळजवळ 50-60 आंबे होते, परंतु ते गारा पाऊस ह्याच्यामुळे आपणाला आंबे कमी कमीच राहिले. हे बघा, हे कसं ह्याला म्हणतात प्युअर केशर. हे बघा, तोतापुरीचं झाड होतं, ह्याला बी भरपूर आंबे लागले होते, पण ह्याला पाऊस पडल्यामुळे सर्व आंबे गळून पडले. ह्याचे जवळजवळ हा फार लांब आंबा आहे, मोठा आंबा आहे, पण पावसामुळे हे सगळे गळूनच गेले, काहीच राहिले नाही त्याच्यात. हे बघा, हे बघा, असे राहिले ते खाली जे पावसाचं कमी लागेल तिथं राहिलेले आहेत ते फळं. झाड छोटं आहे. आणि हे आहे गोवा मनकूर. तर ह्याचे हे आंबे भरपूर गळालेत. तर हा छोटा हा गोल आंबा आहे छोटा, हे बघा. स्टॉप कर थोडा, स्टॉप कर थोडा. तर हे हापूस आहे, हे रत्नागिरीमधून आपण हापूस आणलेला आहे. ह्याला हे आंबे लागले होते, पण पावसामुळे आपल्याकडे पाऊस अवकाळी आल्यामुळे ह्याचे सगळे आंबे गळून गेले. तर आपण जून 2019 आणि जून 2020मध्ये हे सर्व आपण केशर, हापूस आणि वेगवेगळ्या प्रकारच्या जातीचे आंबेचे झाडं लावले होते. तर आपणाला ह्या वर्षी चांगले फळं निघालेत, अजून पुढच्या वर्षी चांगले निघतील. पण मध्येच अवकाळी पाऊस आल्यामुळं थोडं आपलं नुकसान झालं आहे. पण काही का असणार, ह्या म्हणजे झाड लावल्यापासून 4 वर्षात आपणाला फळं खायला मिळाले. क्लोज.